विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण वडवणी तालुक्यातील मोरवड येथील दत्त संस्थान या ठिकाणी आहोत. या ठिकाणी कालच जगद्गुरू तुकाराम महाराज सामाजिक आध्यात्मिक प्रतिष्ठान व मराठा महासंघ यांच्या वतीने माननीय श्री धुराजी दादाराव राऊत प्राचार्य सेवापूर्ती सत्कार सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला आणि या सोहळ्याप्रसंगी सर्व स्तरातील जे की मराठा आणि OBC अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. तर याचं जी प्रयोजन करणारे एकमेव जी आहेत ते बब्रुवानजी शेंडगे पाटील आहेत. त्यांनी कशा पद्धतीने कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं ते आपण त्यांच्याकडून ऐकून घेणार आहोत. काका, काय नेमकं आयोजन कसं करण्यात आलं होतं?
रामकृष्ण हरी. अखिल भारतीय मराठा महासंघ आणि जगद्गुरू तुकाराम महाराज सामाजिक आध्यात्मिक प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने महाराणी ताराबाई महाविद्यालयामध्ये कार्यरत असलेले माझे स्नेही धुराजी दादाराव राऊत यांच्या नियत वयोमानामुळे सेवानिवृत्तीचा कार्यक्रम झाला. कपाळ महाराज, आपल्याला माहिती आहे की मराठा महासंघ 2025मध्ये 125 वर्षामध्ये त्याची वाटचाल होत आहे. 98-99ला मराठा महासंघाचा शताब्दी उत्सव आपण मुंबईमध्ये महासंघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट शशिकांत पवार यांच्या नेतृत्वाखाली झाला. त्या कार्यक्रमाला गगनगिरी महाराज, भयू महाराज, दत्त संप्रदायाचे अण्णा महाराज अशी सगळी मंडळी एकत्र करून महासंघाला एक आशीर्वादाची ताकद या संत रूपाने मिळाली. आप्पासाहेबांच्या निधनानंतर मराठा महासंघाची सूत्र माननीय दिलीपदादा जगताप यांनी घेतली आणि आता शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष, वर्षभर आपल्याला अनेक कार्यक्रम करायचे असे आमच्या केंद्रीय कार्यकारिणीनं, ज्यामध्ये संतोष नानवटे आहेत, संभाजी राजे दहातोंडे, दशरथ पिसाळ आणि नव्याने ज्यांची महाराष्ट्र राज्याच्या कार्याध्यक्षपदी निवड झाली ते संतोष साहेब, या महेश सावंत, या सगळ्या मंडळीने एकत्र येऊन निर्णय केला की आता आपल्याला महासंघाचा शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष मोठ्या दिमाखात साजरा करायचा. मग त्याची सुरुवात आळंदीला 26 डिसेंबर 2024 रोजी संत पूजनानं झाली, राज्यस्तरीय संत पूजन झालं. माननीय दिलीपदादाच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातला आम समाज, संत महंत वारकरी फडकरी एकत्र येऊन महासंघाला एक आशीर्वादाचं बळ घेऊन पुन्हा महासंघाचे विविध कार्यक्रम प्रत्येक ठिकाणी झाली. शतकोत्तर रौप्य वर्षानिमित्त 19 जानेवारी 2025ला अण्णासाहेब पाटलांच्या, ॲडव्होकेट शशिकांत पवारांच्या संकल्पनेतून मराठा फेडरेशन, ज्याला मराठा समाजाची शिखर परिषद आपण म्हणूया, असं या शिखर परिषदेच्या द्वारा रत्नागिरी येथं महासंमेलन झालं. त्यानंतर चिपळूण येथे संत संमेलन झालं, ज्यामध्ये हरिभक्तपरायण आतार महाराजांचं कीर्तन संपन्न झालं. अशा विविध ठिकाणी नागपूरमध्ये आमचे दिलीप धंद्रे यांनी राष्ट्रीय असा युवा खेळाडूंचा कार्यक्रम झाला, क्रिकेटांचा मॅच संपन्न झाला. या सर्वत्र महाराष्ट्राच्या ठिकाणी कार्यक्रम होत असताना माझ्यावर आध्यात्मिक आघाडीची जबाबदारी देण्यात आली आणि माझ्या नियुक्तीपत्रातच माननीय दिलीप दादांनी मला निर्देश दिले. या माझ्या नियुक्तीच्या कार्यकाळात बहुजन समाज आणि मराठा समाज यांच्यात वाढत असलेली वैचारिक मतभेदाची दरी दूर करून आम्ही सारे पांडुरंगाचे वारकरी, माऊलीच्या पालखीचे भोई हा विश्वास समाजात निरंतर वाढण्यासाठी आपण कटिबद्ध व्हावे आणि त्याच हेतूने या सेवापूर्तीला आपण एक मूर्त स्वरूप दिलं. या सेवापूर्तीच्या कार्यक्रमासाठी मराठा समाज आणि बहुजन समाजाचे एकाच व्यासपीठावर नेते होते, ज्याच्यामध्ये या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय शार्दुलेश्वर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार मोहनराव सोळंके, माजी आमदार केशवराव आंधळे, माजी आमदार राजेंद्र जगताप, साखर उद्योगाचे चेअरमन माननीय धैर्यशील काका सोळंके, प्राचार्य सोमनाथ बडे, प्रशांत बापू पाटील आणि महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री कार्यालयामध्ये जे मुख्यमंत्र्याचे OSDमधून कार्यरत सध्या आहेत ते विवेक अंडील, डॉक्टर संजय मस्के, प्राध्यापक सर्जेरावजी काळे, नवनाथ थोटे, अमरसिंह मस्के आणि सर्व ग्रामस्थांनी मिळून हा कार्यक्रम घेतला. 125 वर्षाचं औचित्य साधून ग्रामस्थ, भजनी मंडळ.
मराठा महासंघ यांनी एक संकल्प केला की वृक्षवल्ली आम्हा सोयरे या संत उक्तीप्रमाणे 25,000 झाडांचं वृक्षारोपण करण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. त्याची सुरुवात दत्त संस्थान येथे वृक्षारोपणानं केली. ही दत्त संस्थान आमचं हे चैतन्यभूमी आहे. मराठा महासंघाच्या या शतकोत्तर वाटचालीमध्ये दत्तप्रभूंचे आशीर्वाद, स्वानंद सुख निवासी पवारबाबांची कृपा अशी वाटचाल आम्ही करणार आहोत. मला सांगण्याचा आनंद होईल की गेली 2 वर्षामध्ये बीड जिल्ह्यामध्ये बहुजन समाज आणि मराठा समाजामध्ये एक वैचारिक दरी निर्माण झाली होती. परंतु ही वैचारिक दरी आध्यात्मिक आघाडीच्या द्वारा आपण दूर करण्याचा प्रयत्न, त्याची नांदी म्हणून या कार्यक्रमाचं औचित्य आहे असं म्हणेन. मी आपल्याला एक उदाहरण देऊ शकतो की हा कुठंतरी क्रोध, कुठंतरी राग कमी करण्याचा आपण प्रयत्न करूया. विश्वमाऊली ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा समाजाच्या पोटी एक त्रगा करून ताटी लावून घेतली आणि मग ब्रह्मचित्त कला आदिशक्ती मुक्ताबाईनं अतिशय माऊलींना विनवणी केली. आदिशक्ती मुक्ताबाई म्हणतात, योगी पावन मनाचा, साही अपराध जनाचा, विश्वरागे झाले वन्नी, संत सुखे व्हावे पाणी, शब्दशस्त्र झाले कलेश, संती मानावा उपदेश. या न्यायानं बहुजन समाज आणि मराठा समाजामध्ये आता कुठंतरी आदिशक्ती मुक्ताबाईची गरज आहे आणि निश्चितपणानं या समाजातील आम्ही महिलांना बरोबर घेऊ आणि त्याचीच कुठली तरी एक आदिशक्ती आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी निर्माण होईल आणि ही दरी आपण कायम दूर करू. शतकोत्तर रौप्य महोत्सवीचं निमंत्रण आमचे मराठा महासंघाचे सन्माननीय अध्यक्ष माननीय दिलीपदादा जगताप आणि केंद्रीय कार्यकारिणी आपल्याला निश्चितपणानं देईल. हा सोहळा नयनपूर्ण होईल असा आशावाद व्यक्त करून आपण जे काही मला प्रश्न विचारला होता की या कार्यक्रमाचं प्रयोजन काय आहे, प्रयोजन एकच आहे की यापूर्वी बहुजन समाज आणि मराठा समाज वाड्या वस्त्यावर आणि आपल्या गावावर गुन्हा गोविंदांना राहत होता, तो त्याप्रमाणे तो राहावा ही दत्तप्रभूच्या चरणी विनंती करून माझ्या वाणीला विराम देतो.